महादेवाच्या पूजनामध्ये विशेषतः अनेक प्रकारच्या वस्तू वापरल्या जातात. त्याच्यामध्ये महादेवाला अतिशय प्रिय असणारं बिल्ब आहे, म्हणजे बेलाचं पान, जे महादेवाला अतिशय प्रिय आहे. महादेवाच्या पूजनामध्ये गंध, अक्षदा, धूप, दीप, नैवेद्य, पान, फुलं हे सर्व अर्पण के अर्पण केलं जातं. पण त्याच्यामध्ये विशेषतः बिल्वपत्राला विशेष महत्त्व आहे. का महत्त्व आहे? कारण जसं गणपतीच्या पूजनामध्ये दुर्वा महत्त्वाची सांगितलेली आहे, विष्णूच्या पूजनामध्ये तुळशी महत्त्वाची सांगितलेली आहे, तसं महादेवाच्या पूजेमध्ये बिल्वपत्र विशेष महत्त्वपूर्ण सांगितलेलं आहे. बिल्वपत्र याची निर्मिती, बेलाच्या झाडाची निर्मिती कुठे झालेली आहे तर म्हणतात देवी महालक्ष्मीच्या हृदयापासून बेलाच्या झाडाची उत्पत्ती झालेली आहे. वृंदावनामध्ये देवी भगवती लक्ष्मी ही बिल्ववनामध्येच प्रकट झालेली आहे. भगवान बिहारीजी तर वृंदावनामध्ये प्रकट झालेले आहे, परंतु देवी भगवती बिल्ववनात प्रकट झाली आणि बिल्ववनातच निवास करते. म्हणजे मातेच्या हृदयामधून नेहमी करुणा, प्रेम, आनंद बाहेर पडत असतो. भगवान महादेवही विचार करतायत की मातेच्या हृदयामधून जे प्रकट झालेलं आहे त्याचा मी आनंदाने स्वीकार करेन. म्हणून बिल्वपत्र महादेवाने ज्याचा स्वीकार केलेला आहे. बिल्वपत्राचं महत्त्व वर्णन करत असताना म्हणतायत की बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये ब्रह्मदेवाचा निवास असतो, बेलाच्या झाडाच्या मध्यामध्ये विष्णूचा निवास असतो आणि बेलाच्या झाडाच्या अग्रभागामध्ये शिवजींचा निवास असतो. म्हणजे एकाच बेलाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन देवता निवास करत असतात. म्हणून बेलाच्या झाडाचं दर्शन जरी घडलं तरी तीन देवांच्या दर्शनाचं पुण्य मिळत असतं. कुणाचं? ब्रह्मा, विष्णू आणि महेश. एक गोष्ट अतिशय कटाक्षाने आणि महत्त्वपूर्ण आहे, लक्षा लक्षपूर्वक ऐका. बेलाचं झाड आपण आपल्या अंगणामध्येही लावू शकतो, ज्यांच्याकडे जागा असेल. जर अंगणामध्ये बेलाचं झाड लावलं तर रोज तुम्हाला उठल्या बसताना, चालताना, बाहेर जाताना, येताना बेलाच्या झाडाचं दर्शन घडेल. म्हणजे रोज तीन देवाच्या दर्शनाचं पुण्य आपल्याला सहज प्राप्त होईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर बेलाचं झाड असेल आणि ते जर शिवालयाच्या जवळ लावलं, एखाद्या मंदिराच्या जवळ जर तुम्ही लावलं तर ते झाड लावल्यानंतर ते आपोआप वाढेल. येणारे भक्त प्रत्येकाला बेलपत्र मिळत नाही. येणारा प्रत्येक भक्त येईल, बेलाच्या झाडाचे पानं तोडेल आणि कुठे वाहील?
महादेवावर वाहीन. त्यांनी पान वाहिलं तर वाहणाऱ्याला पुण्य मिळेल, पण ज्याने झाड लावलंय तो मरून जरी गेला तरी त्याचं पुण्य नेहमी वाढत. म्हणून बेलाचं झाड शक्य झालं तर शिवालयाच्या आसपास लावण्याचा प्रयत्न करा. बिल्वपत्राचं महत्त्व वर्णन करत असताना म्हणतायत की बेलाच्या झाडाला जे पानं येतात ते तीन पानं असणारं बेल आपण शिवलिंगावर चढवत असतो. तीन पानं असणारं बेल जरी चढवलं तरी मनुष्याला अतिशय सोमयज्ञ केल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होत आहे. त्याच्यानंतर जर चार पानं असणारं बिल्वपत्र मिळालं तर चार पान असणारं बिल्वपत्र जर शिवलिंगावर चढवलं तर तीन पानं असणारे शंभर बेलपत्र चढवल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं. चार पानाचं एक जरी बेलपत्र मिळालं तरी. त्याच्यानंतर पुढचं वर्णन आलेलं आहे, पाच पानं असणारं बिल्वपत्र जर मिळालं आणि ते जर आपण शिवलिंगावर चढवलं तर तीन पानं असणारं बिल्वपत्र एक हजार बिल्वपत्र चढवल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं, जर पाच पानांचं बिल्वपत्र मिळालं तर. त्याच्यानंतर सहा पानाचं सुद्धा बेलपत्र मिळतं, पण ते भाग्यवानालाच सापडतं. सहा पानं असणारं बिल्वपत्र जर मिळालं आणि ते जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं तर दहा हजार तीन पानं असणारं बिल्वपत्र समर्पित केल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं. तीन पानं असणारे किती? दहा हजार बिल्वपत्र अर्पण केल्याचं पुण्य मनुष्याला प्राप्त होतं. म्हणून मनुष्याने शक्य होईल तर बेलपान शिवलिंगावर समर्पित केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ओम नम शिवाय या नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. ओम नम शिवाय हा मंत्र भगवान महादेवाच्या मुखारविंदातून प्रकट झालेला आहे. आता सध्या एक नवीन मंत्र प्रचलित होत आहे, सध्या त्याचा ट्रेंड सुरू आहे असं म्हटलं तरी, पण पूर्वापार शिव मंदिरामध्ये जर तुम्ही वाचलं तर ओम नम शिवायच लिहिलेलं सापडेल. आपल्या आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा, त्यांचे पंजोबा त्यांनी सुद्धा ओम नम शिवाय याच मंत्राचा जप केलेला आहे.